मानवी जीवन म्हणजे एक प्रवास, जन्मापासून मृत्यूपर्यंतचा. पण या मृत्यूनंतर खरं काय घडतं? कोणाला नरक लाभतो आणि कोणाला मोक्ष? कोणती कृती आत्म्याला मुक्त करते आणि कोणती बंधनात अडकवते? हिंदू धर्मात अशा काही विशिष्ट तिथी, दिवस, व्रते आणि क्षण सांगितले गेले आहेत, जे मृत्यूसुद्धा पुण्यदायी बनवतात. त्यातला एक दिवस म्हणजे वटपौर्णिमा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी साजरा होणारा अत्यंत पवित्र व्रताचा दिवस. पण आपण कधी विचार केला आहे का, की जर एखादी स्त्री या दिवशीच आपल्या शेवटचा श्वास घेत असेल, तर तीच वेळ तिच्या आत्म्याला मोक्ष का देऊन जाते? सावित्रीच्या पवित्र तपश्चर्येने यमधर्मालाही नमवले होते. तेव्हापासून या दिवशी पतिव्रता स्त्री जर आपल्या संपूर्ण श्रद्धा, कर्म, व्रत आणि विश्वासाने वटवृक्षाच्या साक्षीने मरण पावली, तर ते मरण नसून मोक्षाचं द्वार ठरतं. ही कथा आहे अशाच एका स्त्रीची, जिला तिच्या श्रद्धेने, तपश्चर्येने आणि निस्वार्थ प्रेमाने मृत्यूपलीकडचं गूढ उघडलं आणि दाखवून दिलं की वटपौर्णिमेच्या दिवशी मरणाऱ्या स्त्रीला केवळ अंत नाही मिळत, तर मोक्षाची अमरता मिळते. गावाचं नाव होतं देवताळ. घनदाट वडाची झाडं, शांत तलाव आणि दर पावलागणिक एखादं मंदिर यामुळे हे गाव एक विशिष्ट आध्यात्मिक तेज घेऊन जन्माला आलं होतं. या गावात राहायची मालती, एक सुसंस्कृत, अत्यंत पतिव्रता, व्रती आणि देवभक्त स्त्री. मालतीचं आयुष्य साधं होतं. रोज पहाटे चारला उठायचं, अंगणात सडा घालायचा, तुळशीला पाणी घालून शुभ भवतु म्हणायचं आणि मग अन्न दान मग अन्न दान करूनच घरातलं अन्न घेणे. तिच्या जीवनात पती विष्णू हा ईश्वरा समान होता. त्याच्या सुखासाठी तिनं अनेक व्रतं केली होती, पण तिच्यासाठी सर्वात महत्त्वाचं व्रत होतं वटपौर्णिमेचं व्रत. ती नेहमी म्हणायची, सावित्रीने पतीसाठी मृत्यूशी झुंज दिली, तर आपण त्याचं स्मरण करून का करू नये ही सेवा? वर्षानुवर्ष ती हे व्रत अत्यंत श्रद्धेने करत होती. पण यंदा काहीतरी वेगळं होतं. ती सतत अस्वस्थ होती. दिवसेंदिवस ती अधिक शांत, अधिक गंभीर होत चालली होती. डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूंमागे काहीतरी गूढ होतं. कारण मागील काही आठवड्यांपासून ती स्वप्न पाहत होती, स्वप्न यमराजाची. एका रात्री तिने पतीला सांगितलं, विष्णू, मला असं वाटतंय की यावर्षीची वटपौर्णिमा माझी शेवटची आहे. मी गेले तर काळजी करू नकोस. हे व्रत मी मोक्षासाठी केलं आहे. पती घाबरला. तो म्हणाला, असं काही बोलू नकोस ग.
तू आहेस तेव्हाच माझं आयुष्य आहे. पण मालती गूढ हसली. तिचं हसू पहिल्यांदा फार खोल आणि खूप शांती देणारं होतं. वटपौर्णिमेचा दिवस उजाडला. अंगणात वडाच्या झाडाखाली संपूर्ण गावातील स्त्रिया जमा झाल्या होत्या. प्रत्येकजण आपल्या नवऱ्यासाठी उपवास करत होता, नवस करत होता आणि गोड गाणी म्हणत होता. मालतीने तिचं उरलेलं संचित तिच्या ओठांवर घेतलं. सावित्रीसारखी शक्ती हवी मला. आणि तिच्यासारखं समाधानही. ती वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालत होती. तिच्या हातात कुंकवाची वाटी, फुलं आणि तिच्या ओठांवर श्रीराम जय राम चा जप. तेव्हा अचानक गारवा आला. आकाश काळंठीक झालं. वाऱ्याने सर्व पूजा साहित्य हवेत उडवलं. स्त्रिया घाबरून मागे सरकल्या आणि मालती झाडाखाली शांतपणे बसली. ती हळूच म्हणाली, यमराज आले आहेत. मी तयार आहे. पण त्यांनी मला आज नव्हे तर हजारो वर्षांपासून वाट पाहिलेली कृपा द्यायची आहे, मोक्षाची. तेवढ्यात तिच्या श्वासाचा आवाज मंद झाला. शरीर शिथिल झालं. डोळे बंद. पण ओठांवर एक मंद स्मित. आणि डोक्यावरून एक चकाकता प्रकाश वडाच्या झाडातून निघून आकाशात विलीन झाला. गावकऱ्यांनी पाहिलं, वडाच्या झाडावर एक स्त्रीचं तेजस्वी रूप प्रकट झालं होतं. तिच्या कपाळावर चंद्र, हातात वटवृक्षाची पाने आणि डोळ्यांत करुणा होती. ती होती सावित्री देवी. तिने स्पष्ट सांगितलं, ही स्त्री माझ्यासारखीच होती. तिचं व्रत, तिची श्रद्धा, तिचं निस्वार्थ प्रेम यामुळे तिला यमराज देखील थांबवू शकले नाहीत. या वटपौर्णिमेच्या दिवशी मरणाऱ्या पवित्र स्त्रीला देव स्वतः हात देतो, यमदूत नव्हे. तेव्हा त्या गावात एक नवा अध्याय सुरू झाला. त्या दिवशीपासून देवतळमध्ये प्रत्येक वटपौर्णिमेला मालतीच्या नावाने एक ज्योत लावली जाते. आणि म्हणतात, जेथे तिची पूजा होते तेथे मरणही मोक्षासारखं पवित्र होतं.